सह राज्यात कॅन्सरसारख्या आजाराचे रुग्ण अतिप्रमाणात जास्त वाढत आहेत. या आजारांना कारणीभूत ठरत असलेल्या चहा व कॉफीच्या कागदी कपांवर कायमस्वरूपी बंदीचे आदेश निर्गमित करण्यात यावे. सातारा जिल्ह्यात कॉफी व चहाच्या कागदी कपांचा वापर खाद्यपदार्थ विकणारे दुकानदार वर्ग अधिक प्रमाणात करत असल्याचे निदर्शनास येत आहे. ज्या अर्थी कॉफी व चहाचे कागदी कप बनवताना त्यामध्ये बी पी ए नामक केमिकलचा उपयोग केला जातो. कागदी कपात गरम चहा किंवा कॉफी ओतल्यास कपाच्या आतील सूक्ष्म प्लास्टिकचे कण वितळते आणि प्लास्टिकचे कण चहा किंवा कॉफी पिणाऱ्या व्यक्तीच्या पोटात जातात. त्यामुळे कॅन्सरसारखा अतिगंभीर आजार होऊ शकतो. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने कागदी कपांवर कायमची बंदी आणावी, असे आदेश लागू करावे, अशी मागणी संस्थापिका महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या सौ प्रतिभा शेलार यांनी केली आहे.
प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. तुम्ही आता बघत असाल, चहाची टपरी असो किंवा हॉटेल असो किंवा छोटे व्यावसायिक चहाचे पेय विकतात, कॉफी, चहा या कपमध्ये पितात आणि या कपमध्ये जे प्लॅस्टिक असतं त्यामध्ये एक धा सूक्ष्म प्लॅस्टिक असतं, ते चहा, कॉफी किंवा गरम दूध, गरम कॉफी पिताना आपल्या शरीरामध्ये त्याचे कण जातात आणि कॅन्सर होण्याची शक्यता असते. पण कसलेही विचार न करता पूर्ण व्यापारी लोक ह्या कपमध्ये चहा विकत असतात आणि कळत न कळत प्रत्येकाच्या शरीरामध्ये यामधले जे प्लॅस्टिकचे धातू असतात, विसूक्ष्म कण असतात, ते पोटात जातात आणि कॅन्सर होतात. त्यामुळे कलेक्टर साहेबांना हे लेटर दिलेलं आहे की असे कपवर बंदी आणावी आणि अन्न व औषध विभागामध्ये पण हे पत्र मी देणार आहे आणि त्यांनी पण या कपांवर बंदी आणावी आणि सगळे जे व्यापारी आहेत, छोटे पेय विकतात, कॉफी, चहा, दूध, त्यांच्या जिथे जप असेल तिथे जप्त करावे. जे दुकानदार आहेत असे कप विकतात त्या कपांवर पण बंदी आणून तिथेही जप्त करावं, जेणेकरून जी नागरिक आहे सातारा जिल्ह्यातील ते धोकादायक जीवन जगणार नाहीत आणि कॅन्सरपासून दूर राहतील. तसेच आत्ताच कोरोनाचा एक कालावधी निघून गेलेला आहे, माणूस टेन्शनमुक्त झालेला आहे रोगांपासून, पण एक नवीन रोग हा अशा पद्धतीने स्लो पॉयझन म्हणून शरीरात जात आहे. तर यावर लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने आणि सातारा जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांनी सातारा जिल्ह्यात बंदी आणावी. नमस्कार.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, Satara.
फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.